न्यूट्रॉम आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा न्यूट्रॉम आवळा कॅन्डी आवळा सरबत आवळा मुरब्बा आणि बरेच काही न्यूट्रॉम आमच्याकडे एवढ्या कुणबी न सापडल्या आला कुठल्या जातीचा मग त्याच्यात लगेच त्यांना दाखली द्यायचे काय कुणबीचे म्हणजे पोतीच्या पोते पोती खोल्याच्या खोल्या पुरावे सापडली हे म्हणतात खोल्याच्या खोल्या सापडले हो ज्यांच्याकडे प्रचंड आहे त्यांना कशाला आरक्षण गुणवत्ता तुमच्याकडे आहे <laughs> मेरिट आहे तुमच्याकडं सगळ्या प्रत्येक समाजामध्ये आहे ना आणि म्हणून आपल्या मराठा समाजाला स्वतः आरक्षण मिळालं पाहिजे या मताचे सगळे आपण आहोत परंतु ओबीसीच्याच आरक्षणात आम्हाला आरक्षण द्या असं जेव्हा जरांगे बोलायला लागला त्यावेळेस आम्ही त्याच्यातून अंग काढून घेतलं की आपला छोटा वर्ग जो आहे सुतर समाजाचं एखादं घर असेल नावी समाज असेल मी सगळ्या समाजांची नाव घेत नाही छोटे छोटे वर्ग आहेत समाजामध्ये त्यांची मुलं शिकतायत त्यांची मुलं सुद्धा आता पुढे जायला लागलेत ज्या महात्मा फुले सामाजिक प्रश्नावर काम केलं सावित्रीबाई फुले सावित्रीनी शाळा काढली पुण्यात म्हणून आज महिला आज महिला कलेक्टर झाल्यात शास्त्रज्ञ झाल्या राष्ट्रपती झाल्या सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंचं योगदान काही साधा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली देशात म्हणून भारताची आज प्रगती इतकी आवश्यक आहे आज जरांगेचा फोटो ओला होता ते छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त मराठा समाज नाही सांभाळला क्षत्रिय म्हणजे लढणारा तो लढणारा ओबीसी मधला सुद्धा आहे आणि महाराजांचा जीव वाचवणारा जीवामाला कोण आहे महाराजांच्या सैन्याचा सेनापती कुटुंब कोण होता आणि म्हणून छत्रपतींनी असं नाही शिकवलं तो छत्रपतींचा अपमान आहे छत्रपती एका बाजूला आणि जरांग एका बाजूला आज ही मंडळी लावतायत फोटो तो छत्रपतींचा अपमान आहे छत्रपतींबद्दल आम्हाला आदर आहे हा शिवरायांबद्दल आदर आहे डॉक्टर बाबासाहेबबद्दल आदर आहे महात्मा फुले सावित्रीबद्दल आदर आहे हे सगळे युगपुरुष होऊन गेले हे कुठल्या जातीमध्ये बांधण्याच्या इतक्या छोटी माणसं ते नाही आहेत परंतु आज सगळं चुकीच्या पद्धतीने सामाजिक रचना बिघडवण्याचं काम चालू आहे हे म्हणतात यांना दंगली घडवायच्या आहेत दंगली यांना घडवायच्या त्यांनी दंगली केल्यात आणि ते दंगली केंगलांचे जाळपोळ करणाऱ्या माणसाचे ते म्हणतात गुन्हे मागे घ्या आणि सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्या ते होणार नाही तुम्हाला सांगतो राज्य सरकार देऊ शकत नाही आणि जरी राज्य सरकारने दिलं अनेक हजारो याचिका तिथे दाखल होतील कायदेशीर मार्गाचा आपण आधार घेऊ आणि कोर्टामधून यांचं खोट्या मार्गाने मिळवले जरी आता सर्वेक्षण चालू आहे दीडशे प्रश्न आहेत कर्मचाऱ्यांपुढे प्रश्न पडलाय की प्रश्न विचारायचे कसे आणि उत्तर घ्यायची कशी भयानक आणि याच्यात सुद्धा काय मंडळी सांगितलंय स्लॅब घर असेल तरी सांगा स्लॅब नाहीये पाच तास आहे जीसीबी असेल तर सांगू नका जीसीबी आमच्या घरचा शौचालय सांगू नका बाहेर जातो याला सांगतात कार्यकर्ते त्यांचे याच्या पुढे मजल गेली की स्त्रिया डोक्यावर पदर घेतात का नाही घेतात याच्या पुढे स्त्रियांचा अपमान करण्याची मजल गेली तिच्या ज्या सावित्रीने स्त्रियांना प्रतिष्ठा दिली म्हणून यांना पुन चातुर्वरण पुन्हा आहे डॉक्टर बाबासाहेबांनी मनुस्मृती चाळली तुम्हाला सांगतो मित्रांनो त्यांना पुन्हा मनुस्मृती आणायची आणि चातुर्वर्ण आणायचं आहे ब्राह्मण म्हणजे पूजा करणारा तो सर्वश्रेष्ठ क्षत्रिय म्हणजे लढणारा वैश्य म्हणजे व्यापार करणारा नुसता वाणी ब्राह्मण नाही व्यापार आपली मंडळी करतायत प्रत्येकाचा व्यवसाय छोटा मोठा आणि शेवटचा वर्ग शूद्र आज ओबीसी ला त्यांनी शुद्रात घातले तुम्हाला सांगतो आपल्यातल्या बरेचशी मंडळींना शेती आहे शेती करून कष्ट करतायत पैसा मिळवतायत ही प्रतिष्ठा यांना सहन होत नाही आहोत सर्वजण आणि आपल्याकडं गुणवत्ता आहे प्रत्येकाकडं आपल्याकडे गुणवत्ता आहे आपले छोट्या छोटे समाज आहेत सामाजिक प्रश्नावर त्या त्या समाजाच्या आपल्या संघटना आहेत परंतु एकूण ओबीसी मध्ये घटक आहेत किती असे सत्तावन्न तीनशे सत्तावन्न जाती ओबीसीच्या आहेत या एकत्रित आतापर्यंत महाराष्ट्रात दुर्दैवाने झाल्या नाहीत मराठा आंदोलनाच्या या पार्श्वभूमीवर मी नाव सातत्याने तुम्ही लोक कशाला सातत्याने त्याच्या रंगेचं नाव ती कळसूत्री बावली तुम्ही झपाटलेला पिक्चर पठाडलेला पिक्चर पछाडलेला पाहिलाय का त्याचा तो बावला, बावला आहे तो बावला असतो तो आणि ते बावला नाचवणारे मागे असतात ते त्या पद्धतीने ते बावले नाचवतात आणि तो बावला नाचतो कोणाच्या मानबुटीवर बसतो तो स्वतः ताकदवान नसतो त्याचा जीव असतो कपाळामध्ये आणि मग जेव्हा तो हिरो आहे ना त्या विलनच्या कपाळात अशी गोळी छाटून त्याला आरपार जेव्हा जाते तेव्हा जा तो, तो मरतो अशात अहो <laughs> या माणसाला गेली तीन चार महिने आम्ही ऑब्झर्व करतोय आमचं आयुष्य गेलं राजकारणात कार्यामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये कैक लोकांचं योगदान आहे हा कोणाला एकरी बोलतो काही बोलतो हा सुप्रीमो झालाय शेकडो जी येतात फुलं उदळी जातात ती फुलं आपण तयार करतोय कष्टकरी आपण आहोत आणि म्हणून याला नाचवणारे याला पुढे करणारे महाशक्ती वेगळ्याच आहेत याच्या आडून आपले जे छोटे वर्ग आहेत छोटे समाज आहेत हे त्यांना पूर्ण मारायचे आणि प्रमोदजी तुम्ही घोषणा दिली ना घेतलंय शहर नाही आवती आहे आहेत घ्यायचं कोणाच नाही जे आहे ते टिकवायच आम्ही सुद्धा सर्व मंडळी इतर बहुजन समाज मराठा समाजावर कायम सातत्याने आम्हाला राहावं लागतं आम्ही संस्थांमध्ये कामं करतो गेली पस्तीस चाळीस वर्ष या तालुक्यातल्या संस्थांमध्ये जसजशी बाळासाहेब असतील आम्ही प्रमोद स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सहकारामध्ये आम्ही काम करतो पाण्याच्या प्रश्नात गेली काही वर्ष आमच्यासारखा कार्यकर्ता आम्ही काम करतो त्यात्या त्यात्या का त्या त्यावेळेस त्या त्या पक्षाच्या प्रचारासाठी आपण येतो राजकीय दृष्ट्या आपले पक्ष सुद्धा वेगळे असतील कदाचित काही वेळा या भागातील पाण्याच्या प्रश्नावर सुद्धा सकारात्मक भूमिका घेऊ कांदा तुम्हाला चालतो तुम्हाला ते चालतं दररोज साफसफाई वस्तारा आमच्या हातात आहे ते तुम्हाला चालतं अरे आमच्या ओबीसीला ठरवता तुम्ही जाऊ शकत नाही छोटा मोठा आमचा विश्वकर्म आहे छोटी मोठी हत्यार बनवतो दरवाजे बनवतो तो तुम्हाला कामापुरता चालतो पण त्याच्या ताटातलं इसकून द्यायला तुम्हाला लाज वाटत नाही का समाज आहे कामाजारी समाज आहे कष्ट करणारा बेलदार समाज आहे कष्ट करणारा त्याचं काम तुम्हाला चालतं कष्ट तुम्हाला चालतात परिड समाज आहे तुमचे कपडे कडक इस्त्री करायला चालता, चालत करा ते चालतात आरक्षणाला चालत नाही धोबी समाज आहे एक घर असेल घरामध्ये त्याला सुद्धा प्रतिष्ठा दिली पाहिजे या मतच आम्ही आहे आणि म्हणून तालुक्यात सगळी मोठ आली गाव आहेत राज्याचं राजकारण किंवा राज्याचं जे काय करायचं ते सगळे नेते मंडळी करतील जिल्ह्याचं करतील तालुक्यापुरतं संघटन आपल्याला मजूर बांधायचं आहे तुम्हाला सांगतो मोठाली गाव अकोला शहर ऐंशी टक्के ओबीसी आहे ऐंशी टक्के आहेत बाळासाहेब बरोबर ना सरपंच शमशेरपूर पंचाण्णव टक्के पंच्याण्णव टक्के संशेरपूर राजूर जवळजवळ शंभर टक्के पेठाची गाव सगळ्या पेट आपल्या हातात आहेत सगळ्या पेट आपल्या आपण कोणाच्या विरुद्ध नाहीये नाही कोणाच्या विरुद्ध नाही आपण अरे आपलं सगळं जर आपण जर बहिष्कार टाकला टाकणार नाही आपण आपण सगळे एकत्रित विचार करतो मौत झाल्यानंतर गाडग गा लागतं गाडग गा। <laughs> त्याच्या होतं का मौत नाही आपण तुम्ही ठरलं नाही द्यायचं काय करतील आणि म्हणून तुम्ही कोणाच्या जा लागत आहे आम्ही छोटे वर्ग आहेत ओबीसी समाज आहे आम्ही सगळे कष्ट करणारी माणसं आहोत आमच्या अस्मितेला तुम्ही धक्का लावू नका तुम्हाला सांगतो मित्रांनो तुम्ही सुद्धा न्यून मना ठेवू हो नका आपण कमी नाही आपण लोकसंख्येने तरी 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 ताकद आपली प्रचंड मोठी आहे आणि म्हणून तुमचा स्वाभिमान जागृत करायचं आम्ही आता वचन घेतलंय आता आम्हाला कुठं संस्थांमध्ये काम पाण्याच्या प्रश्नावर काम भरपूर झालं आयुष्य गेलंय आमचं <laughs> गण घडवले नेते टिकवले दुसरे नेते आले तिसरे आले पक्षीय राजकारण बाजूला आता इथून पुढे सुरेश शिंदे पुढे आता काम करायचं एकच हे काय ओबीसी पर्व एकच पर्व आणि म्हणून काही मंडळी बरीचशी मंडळी नाव घेत नाही गेली दोन महिन्यापासून तालुक्यामध्ये तुम्ही जागृती केली भाऊसाहेब आमची फार वर्षापूर्वी इच्छा होती ते मला काय म्हणायचे अरे मिळणार आपण कुठेतरी संघटन बांधलं पाहिजे संघटन बांधलं पाहिजे आणि मी त्यांना सांगायचं सा वेळ येईल म्हणलं वेळ येईल <laughs> आमच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा भरपूर लोकांनी हातापर्यंत वापर करून घेतलाय प्रभोर <laughs> आमच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा भरपूर लोकांनी वापर करून घेतलाय आता आम्ही कोणाचं हात्या आणि आम्ही वापर होऊन देणार नाही आम्ही इथून पुढे सर्वसामान्यांसाठी काम करणार <laughs> आणि वेळ यायला ती तुम्हाला सांगतो आली वेळ आणि नवनाथली त्या दिवशी मला फोन केला मी होतो रुमडीला काय तो ने कॅनल सोडले पाणी मला ते ना दे थोडा पाण्याच्या प्रश्नाचा ते <laughs> <laughs> पाणी उपळल्या रुमडीला तिकडच्या बाजूला आमच्या बाजूला पाणी सोडलं कुमे तिकडं तिकडं पाणी उपळलं तिकडे आम्ही फिरत होतो उच्च शरीराचा पाणी मिळालं पाहिजे आंबळ धामण घेऊ आम्ही दोन महिने काम करतोय तिथं म्हणे रुंगडीला पाणी उपळले तिकडं पाहायला गेलो नवनायक म्हणून आज याची मिटिंग आहे मेहनसांच्या घरी म्हणलं आलो <laughs> आणि नदी बारमाई कशी होईल मुळा नदी जिवंत कशी होईल छोट्या मोठ्या धरणांसाठी योगदान दिलेले आम्ही माणसं आहोत राजकीय सुद्धा पक्षाच्या प्रचारासाठी येतो परंतु ओबीसी वर्ग दिवसेंदिवस हा पछाडलेला आहे माग चाललेला आहे आणि ज्यांना भरपूर आहे ते म्हणतात आम्हाला आरक्षण द्या अरे बावन्न टक्के एकूण आरक्षण सध्या घटनेच्या सर्दीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे छोट्या वर्गांसाठी दिलं आदिवासींसाठी मागा दिलं मागासवर्गीयासाठी दिलं ओबीसीसाठी दिलं एन दिलं परंतु कुणबी ऑलरेडी ओबीसी मध्ये घुसलेलेच आहेत तुम्ही म्हटले कोणीतरी की ऐंशी टक्के आपल्या तालुक्यात कुणबी झाले आहेत ते बरोबर आहे सत्य येते देते ते ते प्रांत येतात आपण त्यांच्यावर दबाव आणतो पालवे नावाचे प्रांत होते वंधारी समाजाचे क्षीरसागर साहेब होते तेली समाजाचे सरांचे आमचे मित्र दोन्ही बी ते दोघे आहेत झालेत आता दा कलेक्टर झाले आहेत क्षीरसागर साहेब मुंबईचे कलेक्टर आहेत पालवे साहेब पालघरचे शिव आहेत असे काही काही आहेत ना तेवढे ते, ते म्हणायचे अहो तुम्ही हे घेताय दाखले करताय तुम्ही सांगताय पण पावर काय तुमच्या मानमुटीवर बसले का ठीक आहे आपल्या जे काही गुणवत्ताधारक आहेत ज्यांच्याकडे मेरिट आहे ज्यांच्याकडे पात्रता आहे लायकी आहे अनुभ ज्ञान आहे ते टिकलेत पण इथं ज्यांच्याकडे समजा काहीच नाही त्यांच्या मानगुटीवर येता बसलेत म्हणजे त्या पंक्ती पंक्तीमध्ये आपल्या पंक्तीमध्ये वाटेकरी आता वाढायला लागलेत ऑलरेडी वाढले तर आणखी वाढायला लागलेत आम्ही सुद्धा तालुक्यामध्ये मराठा आरक्षणाला पाठिंबा दिली माणसं आहोत भुजबळ साहेबांनी सुद्धा मराठा आरक्षणाला पाठिंबा दिलाय जाहीर विधानसभेमध्ये भाषण आहे का मराठा समाजामध्ये सुद्धा जो गरीब वर्ग आहे उपेक्षित वर्ग आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ऑलरेडी दहा टक्के आहे ते खुल्या वर्गासाठी ईडब्ल्यू ए दहा टक्के आरक्षण आहे बावन्न प्लस बासष्ट परंतु घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी बावन्न टक्के जातीनिहाय आरक्षण दिलेलं आहे याच्यामध्ये एक टक्का सुद्धा सुद्धा कायद्याने वाढणार नाही ना तुम्हाला सांगतो त्यासाठी घटना बजाव्या लागेल पार्लमेंटमध्ये कायदा करावा लागेल राज्य सरकारला सुद्धा विधानसभेमध्ये स्वतंत्र विधेयक मांडावं लागेल आणि मग राज्य शासनाने ठराव करून लोकसभेत पाठवावं लागेल आणि घटना बदलून तामिळनाडू सारखं स्वतंत्र मराठा समाजाला आरक्षण द्यावं लागेल जसं मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण दिलं ते टिकलं नाही मराठा समाजाला आरक्षण दिलं ते टिकलं नाही त्यामुळे आज जे म्हणतात ना सत्तावन्न टक्के कुणबीच्या नोंदी सहा खोट आहे सगळं तुम्हाला सांगतो अहो काही मंत्री म्हणतात सत्तावीस लाख मिळालेत काही म्हणतात बावन्न मिळालेत कोणी म्हणतात सत्तावन्न टक्के मिळाले हे सगळं खोटं आहेत म्हणतो आमच्याकडे एवढ्या कुणबी सापडल्या कोत्रेश्वर मंदिरात दर्शन तिथं घ्यायला म्हणतात तिथल्या पूजा लिहिलं व हा एक्स एक्सवायझेड माणूस आला हा कुठल्या जातीचा मग त्याच्यात लगेच त्यांना दाखले द्यायचे काय कुंडलीचे म्हणजे पोतीच्या पोत्या खोल्याच्या खोल्या पुरावे सापडले हे म्हणतात खोल्याच्या खोल्या सापडले अहो ज्यांच्याकडे प्रचंड आहे त्यांना कशाला आरक्षण गुणवत्ता तुमच्याकडे आहे मेरिट आहे तुमच्याकडं सगळ्याच प्रत्येक समाजामध्ये आहे ना आणि म्हणून आपल्या मराठा समाजाला स्वतः आरक्षण मिळालं पाहिजे या मताचे सगळे आपण आहोत परंतु ओबीसीच्या आरक्षणात आम्हाला आरक्षण द्या असं जेव्हा जरांगे बोलायला लागला त्यावेळेस आम्ही त्याच्यातून अंग काढून घेतलं की आपला छोटा वर्ग जो आहे सुतर समाजाचं एखादं घर असेल गावात नावी समाज असेल मी सगळ्या समाजांची नावं घेत नाही छोटे छोटे वर्ग आहेत समाजामध्ये त्यांची मुलं शिकतायत त्यांची मुलं सुद्धा आता पुढे जायला लागलेत ज्या महात्मा फुलेने या सगळ्या सामाजिक प्रश्नावर काम केलं सावित्रीबाई फुले महिलांच्या पहिल्या सावित्री शाळा काढली पुण्यात म्हणून आज महिला शिकतायत आज महिला कलेक्टर झाल्यात शास्त्रज्ञ झाल्या राष्ट्रपती झाल्या सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले योगदान काही साधाय का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली देशात म्हणून भारताची आज प्रगती इतकी आवश्यक आहे आज जरांज फोटो कोणावर लावता ते छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त मराठा समाज नाही सांभाळला क्षत्रिय म्हणजे लढणारा तो लढणारा ओबीसी मधला सुद्धा आहे आणि महाराजांचा जीव वाचवणारा जीवामाला कोण आहे महाराजांच्या सैन्याचा सेनापती सेना कुटो कोण होता आणि म्हणून छत्रपतींनी असं नाही शिकवलं तो छत्रपतींचा अपमान आहे छत्रपती एका बाजूला आणि जरांग एका बाजूला आज ही मंडळी लावतायत फोटो छत्रपतींचा अपमान आहे छत्रपतींबद्दल आम्हाला आदर आहे हा शिवरायांबद्दल आदर आहे डॉक्टर बाबासाहेब बद्दल आदर आहे महात्मा फुले सावित्री बद्दल आदर आहे हे सगळे युगपुरुष होऊन गेले हे कुठल्या जातीमध्ये बांधण्याच्या इतक्या छोटी माणसं ती नाही आहेत परंतु आज सगळं चुकीच्या पद्धतीने सामाजिक रचना बिघडवण्याचं चा काम चाललंय म्हणतात यांना दमली घडवायच्या आहेत दंगली यांना घडवायचे त्यांनी दंगली केल्यात आणि ते दंगली आणि बंगल्यांचे जाळपोळ करणारे माणसांचे ते म्हणतात गुणी मागे घ्या आणि सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्या ते होणार नाही तुम्हाला सांगतो राज्य सरकार देऊ शकत नाही आणि जरी राज्य सरकारने दिलं अनेक हजारो याचिका तिथं दाखल होतील कायदेशीर मार्गाचा आपण आधार घेऊ आणि कोर्टामधून यांचं खोट्या मार्गाने मिळवले जरी आता सर्वेक्षण चालू आहे दीडशे प्रश्न आहेत कर्मचाऱ्यांपुढे प्रश्न पडलाय की प्रश्न विचारायचे कसे आणि उत्तर घ्यायची कशी आणि याच्यात सुद्धा काय मंडळ सांगितलंय स्लॅबचं घर असेल तरी सांगा स्लॅब नाहीये पाच टास्त आहे जीसीबी असेल तर सांगू नका जीसीबी आमच्या घरचा शौचालय शौचालय सांगू नका बाहेर जातो याला सांगतात कार्यकर्ते त्यांचे याच्या पुढे गेली की स्त्रिया डोक्यावर पदर घेतात का नाही घेतात याच्या स्त्रियांचा अपमान करण्याची मजल गेली तिच्या सावित्रीनी स्त्रियांना प्रतिष्ठा दिली म्हणून यांना चातुर्वरने पुन्हा आणायचं आहे डॉक्टर बाबासाहेबांनी मनुस्मृती चाळली तुम्हाला सांगतो मित्रांनो त्यांना पुन्हा मनुस्मृती आणायची आणि चातुर्वर्ण आणायचं आहे ब्राह्मण म्हणजे पूजा करणारा तो सर्वश्रेष्ठ क्षत्रिय म्हणजे लढणारा वैश्य म्हणजे व्यापार करणारा नुसता वाणी ब्राह्मण नाही व्यापार आपली मंडळी करतायत प्रत्येकाचा व्यवसाय छोटा मोठा आणि शेवटचा वर्ग शुद्र, शुद्र।, शुद्र। आज ओबीसी ला त्यांनी क्षुद्रात घातलंय तुम्हाला सांगतो आपल्यातल्या बरेचशी मंडळींना शेती आहे शेती करून कष्ट करतायत पैसा मिळवतायत ही प्रतिष्ठा यांना सहन होत नाही तारखेला दुपारी अकरा वाजता किंवा बारा वाजता प्रेस कॉन्फरन्स त्यावेळेस ओबीसी मधले आपल्या समाजात मधले जेवढे घटक आहेत सगळ्या जाती त्याचे प्रमुख पदाधिकारी सगळे नका येऊ त्याचा अध्यक्ष असेल मुख्य कोणी सेक्रेटरी असल तर त्या सगळ्या प्रत्येक ती माणसं या आणि परिसरातले आपल्या अकोल्याचे प्रमुख कार्यकर्ते संयोजक विभागीय मिटिंग आला पहिली मिटिंग समशेरपूर दुसरी मिटिंग कुतूळ उद्या लगेच राजूर तुम्हाला सांगतो मी पायतीने प्रोग्रामचा चक केलाय उद्या राजूर तुम्ही घ्या संयोजक मंडळी सध्या आपला कुणी नेता नाही आणि कुणी कार्य करता नाही सगळे कार्यकर्ते ऑल आर इक्वल कुणी मोठा नाही कोणी बारीक नाही कुणी कोणाला कमी समजू नका साधा माणूस जरी असला ना तो स्वतःच्या ताकदीने आणि ज्ञानाने मोठा असतो आपण आठवे तारखेला कळस आणि सुगाव करू वेळ वाटला संध्याकाळी ठेवा सकाळी ठेवा कळस सुगाव एखादं गाव सकाळी ठेवा हो, एखादं संध्याकाळी ठेवा हो. एकोणतीस जानेवारीला माळी माळीझाप गुरवजाप आणि उंच कडक बुद्रुक बरोबर तीस तारखेला कुंभेबळ रेडप नवनाथ तीस तारखेला कुंभेबळ गावाला परदेशी एकतीस तारखेला अकोले शहरामध्ये पदयात्रा काढायची नवनाथ आपल्याला सकाळी पदयात्रा काढायची पाय साहेब पाई, पाई पदयात्रा अकोल्या शहरात शहरामध्ये काढायची आणि सगळा व्यापारी वर्ग आपला ओबीसी समाज यांच्याकडं जसं त्या मंडळीने काही कॉन्ट्रीब्युशन मागितली तसं आपण स्वेच्छेने कोणी कॉन्ट्रीब्युशन देत असल तर ती नाकारायची नाही आणि कोणावर सक्ती करायची